हॉल झाडून घेतला. कसं आहे माहिती का, एखादा माणूस घरात काम करत नसेल का नाही त्याला अशीच कामं करावं लागतात. पण मी माझ्या आईकडं बघून कामं करतो, ती तरी किती कामं करणार. जेव्हा एखादा माणूस घरामध्ये पैसे कमवून देईन का नाही तेव्हाच त्याची इज्जत केली जाते. कसं आहे, आपण बिनपगारीन फुल अधिकारी. हॉल झाडून झाल्यानंतर चहा करंजीचा बुकना पाडला. आता 2-3 दिवसात आपल्या चहा करंजीचा नाश्ता बंद होईल आणि मागच्या दिवस पुढं चालू होईल. चहा चपातीचा बुकना चालू. मीन भाऊ निघालो होतो वावरात. भाऊ म्हणला औषध मारायला डांपण याला घरी घेऊन येऊ. म्हणलं मला पण काल चालू केलेली मोटर बंद करायची आहे, चल म्हणलं दोघं जाऊ. गाडी उसाच्या सावलीला लावली आणि मी निघालो वावरात.
चालू झालंय का? झालंय ना? बंद करायला मी येडा मारू.
कुठं भिजलंय कुठं नाही भिजलं, त्याच्यामुळं म्हणलं जरा एकदा येडा मारावा. तसं मोटर रात्रभर चालू होतं, सगळीकडं भिजलं होतं. कसं आहे, एकदा येडा मारलेला काय वाईट नसतं. आलोय जवळ तर आपण येडा मारायला काय अडचण आहे आपल्याला.
अरे इथं जास्त लोड झाल्यामुळं काय झालंय माहिती का, हे झालं एक लाईन बंद करायला लागणार आहे आपल्याला. एक लाईन बंद करायला लागणार आहे, फुटलेली अण्णांनी चालू केलेली. अण्णाला म्हणलं होतं चालू करू नका ती लाईन, एक लाईनीवरच राहू दे आता ती, काय नाही होत त्याला. विषय असा झाला की ना, एका पाईपावर जर लोड आला ना, तर पिवशी पाईप आहे, लोड आला ना डायरेक्ट पाईप चिरून कार्यक्रम होते. बंद झालं सांग रे मला, झालं का? झालं ना? बंदच राहू दे, एक काय जाऊ उभी राहू दे, काय नाही होत त्याला. मी जाऊ का बंद करायला? बरोबर भिजलंय आता.
खोक्यापाशी आल्यावर पहिलं कुलूप उघडलं. कुलूप ह्याच्यासाठी लावतो आम्ही, लोक लय खोड्या करतात, त्याच्यामुळं कसं कुलूप असलं की काय टेन्शन नाही.
झालं बंद आता मोटर घ्या लावून च्या. रोज काढलेलं परवडतात, कारण का काय दोस्त का कधी लाईट कमी जास्त आली बिली ना तर काय बार बीर नको व्हायला. एकतर आपलं काय हातावर पोट असल्यावर वावरात तर बंद झालंय का नाही बघू दे एकदा. झालंय हे पाईपातलं पाणी, नाहीतर मोटर चालू राहील आणि इकडं कार्यक्रमच होऊन जाईल. सगळं वालच पिवळा पडून जास्त पाणी झाल्यामुळे. वालाला किती मस्त फुलं लागल्यात आता. दुसरा बार चालू झालाय ना त्याच्यामुळे मस्त फुलं लागल्यात, शेंगा पण लागल्यात. तोडा करायला लागणार आहे, शेंगा निबार झाल्या. आईच्या कानावर घालायला लागन. पप्पा तर गेले आत्याच्या तिकडं, कवा येतात काय माहित. आईच्या कानावर घालून तोडा करायला लागणार आहे.
काही ठिकाणी शेंगा तोडायला बी आलेलं आहे, हा का इकडं बी तोडायला आलेलं आहे. आईच्या कानावर घालून तोडा करायला लागणार आहे. शेंगा काय एकदा बदला झाला ना कोण नाही एवढा त्याला घेत, 50-30 रुपयाने जातो, कावळा असला तरी 60-70ने जातो. काय करता मग, पैसे होण्यासाठी थोडंफार करायच लागणार. तर बी औषध मारल्यामुळे ना वेल कसं असं मध्ये यायला लागलं, त्याला असं खाली घालायला लागेल, वाघरीत गुतवा, वेल गुतवायला लागणार आहे बरं का. हक असं
ना मग काय करताय तुम्ही घरी बसून?
तू काय करतो, तू ये ना कामाला जातो म्हणल्यावर, कामाला जातो म्हणल्यावर अजिबात वावरात भिरकत नाही. काय आम्ही कामाला नाही जात म्हणून काय आमच्यावर टपून राहतो का नुसतं? तरी आम्ही एवढं तोडं बिडं करतो. अरे लय आगार आहे मध्ये हो बघ. <laughs> स्वागताला एखाद्याचा नरडाच कापून बाबा लय बेकार आहे. मला एकदा डोळ्याला कापलं होतं बघ तिथं. ह्यो ड्रम आता घरी न्यायचा. ह्यो ड्रमचं इथं काहीच काम नाही आहे. घरी ह्याचं जरा तरी काम आहे, चिरल्यामुळं ह्याचं काही काम नाही इथं, त्याला घरी न्यायचं आहे आता. एमसील विमसील लावून टाकाटक करायचा.
मीन भाऊ निघालो होतो डंपा घरी घेऊन. या डंप्याने तर मरणाची जागा आठवली मला, तर डायरेक्ट मागच ढकलले. घरी आल्यानंतर दगडाच्या 3 चुला केला, कारण का त्याच्यावर बेलर आणि बेलरमध्ये पाणी भरायचं होतं. कसं आहे माहिती आहे का, आजच्यालाच आपल्याला याचा दूध का दूध पाणी बघायचं कुठून काय गळतंय. कारण का माहिती आहे का, शुभ कार्याला विलंब नसतोय करायचा. एकदा काम मागं पडलं का नाही होत नसते. मग मी काय केलं माहिती आहे का, तिथं गार्डनमध्ये आमचं पाणी चालू होतं, मग गार्डनमधली नळी टाकली त्याच्यात. खाली वाकून बघितल्यानंतर मला CIDच्या प्रतिमांची आठवण झाली. साळुंके ड्रम में कुछ ना कुछ गड़बड़ है, कुछ पता चला क्या? पता चला ना, इसकी पूरी तो फटी पड़ी है, इसको ज़रा मलम लगाना. अरे बाबा इसको मलम नहीं लगाना पड़ेगा, इसको ज़रा एमसील लगाना पड़ेगा. साळुंके कुछ पता चला का ऐसा क्यों हुआ है? अरे ज़्यादा देर में उनमें रहने का कारण है ना, वो पूरा चिर गया है, इसको है ना थोड़ा एमसील लगा के वो ठीक हो जाएगा. चुलत भावाचा फोन आला होता, म्हणला आपल्याला एक ठिकाणचा बॅनर बनवायचा आहे आपल्या पाहुण्यातला. म्हणलं बनवू की, जरी तुम्ही दोघं माझा भाऊ मोठा असला का नाही, ह्यो छोटा भाऊ तुमचा सगळ्या गोष्टीत ऑलराऊंडर आहे, त्याच्यामुळे तुला जमन का येईल का असं नाही, पाण्यात पडल्याशिवाय माणसाला पवा येत नाही. बॅनर बनवून झाल्यानंतर मी बसलो होतो जेवायला. जेवायला केली होती भाज्याची आमटी, चिवडा आणि रातचा शिळा भात. कसं आहे माहिती आहे का, बॅनर किरकोळच होता, पण आपल्याला कधी असं जमत नाही असं कधीच म्हणायचं नाही, धडपडत धडपडत शिकायचं, कारण का नाही म्हणलं का नाही नाहीचाच पाडा लागतो. वाळाय घातलेले कपडे काढले, हेच कपडे आई असतोवर ठेवले असते का नाही, आई म्हणली असती हे कपडे काय माझ्या स्वागताला ठेवलेत का, दिवसभर काय गोट्या खेळत होता का नाही. कसं आहे, दिवसभर माणूस दमून आला का नाही लय चिडचिड करते.
आई आत्ताच रानातून आली होती आणि तोंडात पाय धुवून फ्रेश झाली होती. विषय असा झाला, आईला खुरपायला म्हणून नेलं आणि तिकडं कांदा उपटायला लावलं. अगं म्हणले तुला नेत्यान फिरायला आणि इकून येत्यान कुठं तरी. पप्पा रविवारी गेलं आणि सोमवारी लगेच माघारी आलं. पप्पाला म्हणलं काय भांडणं बिंडणं करून आला काय तुम्ही? पप्पा म्हणले तू काय कामाला जायना, मी गेला की लगेच खाडा करायला लागला. पप्पाला म्हणलं काम काय माझ्या पाचवीलाच पुंजले, त्याच्यामुळे मी काय टेन्शन घेत नाही. मस्तपैकी आईने शेगडीवर चहा ठेवला होता. म्हणले आता 2 कप चहा आपल्याला गाळून आणि 1 कप आईला भरला आणि 1 कप मला भरला. आईला चहा नेऊन दिला. कसं आहे आयुष्यात आईबापाची किंमत ज्या पोराला कळते का नाही त्याला आयुष्यात काहीच कमी पडत नाही. आई म्हणली शेगडी तापली असन, आता शेगडीवरती जाऊन कुकरचं भांडं ठेव, तोवर मी चहा पिऊन येतेच. कुकरमध्ये पाणी टाकून घेतलं नाही तर पण व्हायचा बार. मी पण इकडं चहा आणि करंजाचा नाश्ता केला. आता 2-3 दिवसात आपल्या करंजा संपणार आणि मागचे दिवस पुढे येणार. चहा चपाती खायला लागणार आणि चहा चपातीचा पण बुकना पाडायचा.
कस काय आलाय आमच्या घरी आज? होय पप्पी द्या, पप्पी द्या, बाय बाय करा. आज आमच्या घरी कस काय आलाय? आ होय आमच्या घरी कस काय आलाय आज? काका म्हण की एकदा, काका म्हण, काका, आई, बाबा, मामा, काका. एकदा पप्पी कर की, असं कर. Bye bye, bye bye.
आम्हाला खुरपी नव्हती, पप्पांनी येताना बाजारातून खुरपी आणली होती. आता पप्पा काय सुट्टी देत नाही, नुसतं खुरपत बसतात. मी निघालो होतो मोठ्या भावाचा डबा द्यायला. भावाचा डबा गेटावरती दिला आणि आपल्या गाडीवरती टांग टाकली आणि चला घरी म्हणलं आपलं.
आईला मग डबा देऊन येतो, तुम्ही जेवायला बसला का?
अरे बाटल्यान पाण्याची घरातले.
तुम्ही माझा विचार करायला का? हा मला लावलाय डबा द्यायला आणि स्वतः लगेच माग जेवायला बसलाय.
काय करतो तो विचार?
काय लाका
शिवरी बटाटा.
तू तरी विचार करायला पाहिजे ना काय.
मी म्हणलं ते यश करून तुम्ही चुरून खा.
काय या काय, चल मला बी घे वाढाय.
काय खायचं तुला?
वरण भात दे.
मी काय म्हणलं तू गाटा गाटा घे.
अगं उघड.
मला काय जास्त भूक नव्हती, त्याच्यामुळे मी वरण भात खायला घेतला होता.
खुर्ची सरळ केली होती तर वाकडी केली होती.
कारण काय दुपारीच खाल्लेलं जिरलं नव्हतं.
मी तर उलट मग काय केली, माझी झोप झाली का मग मी खुर्ची डायरेक्टच वाकवली, मला ते बटनच गावलं.
म्हणलं अजून रात्र काढायची आपल्याला, पोटाची आवड होईल. कसं आहे मित्रांनो,
<laughs>
नित्याने केलेलं पाहून आहे ना,
भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
हा.
Good night.
नित्याने त्यांनी.